आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तालुक्यातील रुई या गावात तब्बल 25 वर्षानंतर ST महामंडळाच्या लाल परीचं आगमन झालंय. 10,000 लोकसंख्या असलेलं रुई हे गाव, या गावामध्ये 10वीपर्यंत शिक्षण असून पुढील शिक्षणासाठी गावातील मुला व मुलींना शिर्डी, कोपरगाव या ठिकाणी जावं लागतं. मात्र रोज पालकांना नेण्यासाठी आणण्यासाठी मोठे कष्ट करावे लागतात. ज्यांची परिस्थिती नाही त्या मुली शाळेमध्ये 10 किलोमीटर आपल्या सायकलद्वारे जात असतात. सरकारने सुरू केलेल्या अहिल्यादेवी होळकर मोफत ST बस प्रवास या योजनेअंतर्गत राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानं तसेच गावच्या सरपंच शीतल वाबळे यांच्या पाठपुराव्यामुळे रुई गावात मुलींसाठी मोफत बससेवा सुरू करण्यात आली. या मुलींना आता कॉलेजला जाण्यासाठी चांगली सुविधा झाली. आज रुई गावामध्ये या बसचं आवक्षण करत नारळ फोडून फटाके वाजवत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी सरपंच शीतल संदीप वाबळे, उपसरपंच वैशाली गायकवाड, बाजार समिती संचालक बाबासाहेब शिरसाट, माजी सरपंच संदीप वाबळे तसंच ग्रामपंचायत सदस्य मधुकर वाबळे, आकाश गायकवाड, संभाजी बर्डे, अनिल कोळगे, हरिभाऊ कहांडळ, सुवर्णा जाधव, श्रीकांत शिरसाट तसेच ग्रामस्थ अशोक लोढा, ज्ञानेश्वर तुरकने, आबासाहेब शिरसाट, मुस्ताकभाई इनामदार, फकीर लोढा, राजेंद्र बाबळे, मधुकर बाबळे, बाबासाहेब कहांडळ, गोरख खरात, संतोष पठारे, संतोष दांगड, बाळासाहेब सदन, आबासाहेब वाबळे, अजय मोरे, सुभाष आरसुळे, दगडू शिरसाट, गोविंद मोरे, भिकचंद भडांगे आदी ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी रोज 10 ते 11 किलोमीटरवर जायचो. गावातील सरपंच शीतलताई वाबळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बस चालू केली, तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो.
आम्ही इथून रोज 7-8 किलोमीटर कॉलेजला जायचो. तर आपले गावचे सरपंच शीतलताई वाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेजची बस चालू केल्याबद्दल आमच्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे त्यांचे अभिनंदन.
शाळा चालू झाल्यापासून मुलींना नेण्या आणण्याची थोडी जबाबदारी वाढल्यामुळे आणि टायमावर न पोहोचल्यामुळे प्रॉब्लेम होत असल्यामुळे शीतलताई वाबळे पाटील यांनी सरकारी बसचे नियोजन केले आणि ह्या चालू घडामोडी किंवा वातावरणामुळं राहिलेली ती परिस्थिती चालू केल्यामुळं आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
आज या ठिकाणी जवळजवळ 20 ते 25 वर्षापूर्वी बस गावात येत होती, परंतु 20 ते 25 वर्षानंतर ती बस बंद झाली.
गावातील मुलं असतील किंवा मुली असतील यांना शिक्षणासाठी कोपरगाव असेल किंवा शिर्डी असेल, राहता असेल, या ठिकाणी जाण्यासाठी खूप अडचण निर्माण व्हायची. मुलींना दररोजच 11 ते 12 किलोमीटर जाऊन येऊन असा सायकलवर प्रवास करावा लागायचा. काहींची परिस्थिती फार नाजूक असल्याकारणानं त्यांना आपल्या मैत्रिणीबरोबर सायकलीवर जावं लागायचं. त्यांचे ही हाल अपेष्टा सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय सुजयदादा विखे पाटील आणि शालिनीताई विखे पाटील यांनी गावकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे या ठिकाणी आज ही स्कूल बस चालू केली. त्यात प्रामुख्यानं शीतलताई वाबळे यांचा खूप खूप मोठा असा वाटा आहे आणि या माध्यमातून मुलींचं शिक्षण भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून, आमच्या दृष्टिकोनातून खूप सुखरूप झालेलं आहे. आणि मी या माध्यमातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील आणि शालिनीताई विखे पाटील यांचे गावकऱ्यांच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो.
आमच्या रुई गावातून दररोज 20-25 मुली शिक्षणासाठी बाहेर जात असतात. तर कित्येक वर्षांपासून आमच्या गावात ST bus बंद झालेली होती. तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी आम्हाला ही बस सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. तसेच आज जमलेल्या विद्यार्थिनी व पालकांनी इथे उपस्थित राहून त्यांचा जो आनंद व्यक्त केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. विद्यार्थिनींना एवढंच सांगेल की शासनाच्या विविध योजना तुमच्यासाठी आलेल्या आहेत, तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या तुम्ही स्वतःसाठी राबवून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे यायचे आहे, कुठलेही प्रश्न असतील तर ग्रामपंचायतमध्ये येऊन ते तुमचे प्रश्न तुम्ही सोडवून घ्यायचे आहेत. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.